नमस्कार. युवा सेना सावंतवाडी तालुका आयोजित जिल्हा प्रमुख माननीय संजू परब यांच्या माध्यमातून सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून खासदार चषक दोन हजार पंचवीस आयोजन केलेले आहे. सावंतवाडी येथील जिमखाना मैदान स्वार हॉस्पिटलच्या समोर या क्रिकेट भव्य अशा क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये आपल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील सर्व खेळाडूंनी सहभागी व्हावं आणि इकडच्या आपल्या विधानसभे विधानसभा मतदारसंघातील जे युवक असतील त्यांना प्राधान्य मिळावं यासाठी म्हणून हे भव्य असं क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि ही संपूर्ण क्रिकेट स्पर्धा यूट्यूबवर लाईव्ह दाखवली जाणार आहे. त्यामुळे सर्व क्रिकेट रसिकांसाठी एक चांगल्या प्रकारची मेजवानी असेल. त्यामुळे सर्वच क्रिकेट रसिकांनी या आणि क्रिकेट खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. या खासदार चषक दोन हजार पंचवीसमधील सर्व नियम व अटी, प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक जे काय आहे सर्व आपले तालुका प्रमुख प्रतीक बांदेकर आपल्याला सांगतील.
खासदार चषक दोन हजार पंचवीस ही स्पर्धा दिनांक आठ, नऊ, दहा एप्रिल या तारखेला खेळवण्यात येईल. स्पर्धेचं प्रथम पारितोषिक हे एक लाख रुपये ठेवण्यात आलेलं आहे. द्वितीय पारितोषिक पन्नास हजार, त्याचबरोबर आकर्षक चषक या स्पर्धेच्या विजेत्यांना देण्यात येतील. त्याचबरोबर man of the match, man of the series अशी वैयक्तिक आकर्षक बक्षिसेही या स्पर्धेदरम्यान देण्यात येतील. ही स्पर्धा टेनिस क्रिकेट लीग पद्धतीने खेळवण्यात येईल आणि या स्पर्धेमध्ये एक गाव एक संघ अशा पद्धतीने संघांना प्रवेश देण्यात येईल. प्रथम प्रवेश फी भरणाऱ्या सोळा संघांना आपण आपण प्रथम प्राधान्य या स्पर्धेमध्ये देणार आहोत. ही स्पर्धा सावंतवाडी मतदारसंघ म्हणजेच सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग या तालुक्यातील खेळाडूंसाठी मर्यादित राहणार आहे. या स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी किंवा प्रवेश घेण्यासाठी देव्या सूर्याजी आणि किंवा मी स्वतः गुरु चिटणीस यांच्याशी संपर्क करावा आणि बाकी माहिती आपल्याला त्यांच्याकडून मिळेल.